नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण कालच बनवले बोंबील मंचुरियन आणि आता आपल्याला बोंबीलची करी बनवायची आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, कुठलंही वाटण वगैरे न घालता. तर इकडे बघा, कांदा टमाटर घेतलेला आहे, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि आपला मालवणी मसाला एवढंच घेतलेलं आहे. तर आता आपण काय करूया, गॅसवरती एक भांडं ठेवूया आणि हा आहे चिंचेचा कोळ. चिंच मी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर ती आता आपल्याला काय करायची आहे, ह्याच्यामध्ये चोळून चिंच बाहेर काढायची आहे. चिंचेचा कोळ आपला तयार होतो. आणि इकडे बघा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण ह्याचं थोडंसं वाटण बनवले मी. तर हे थोडं वापरायचं आहे आपल्याला, जास्त काही आपल्याला आटापिटा करायची अजिबात गरज नाही आहे. अगदी साधी सोप्या पद्धतीने आपल्याला थोडंसं कालवण करायचं आहे, बोंबिलाचं कालवण करायचं आहे. आणि गॅसवरती बघा मी एक कढई ठेवलेली आहे, तर याच्यामध्ये थोडं तेल घालते, 2 चमचे खूप झालं तेल. तेल चांगलं तापतंय. आलं लसूण आहे, आलं मी घरामध्येच बारीक केलेलं जे मी डब्यात ठेवते, आलं आणि लसूण वेगळं वेगळं ठेवते, तर ते पहिलं इकडे घातलेलं आहे मी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा घालायचा आहे. एक कांदासुद्धा चालू शकतो आणि एक टमाटर घालायचं आहे. आलं लसूण आणि हिरवी मिरची ते सुद्धा आपण केलेलं आहे, पण तरीसुद्धा आपण आलं लसणाची पेस्ट 1 चमचा अगोदर घातलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता. तर इकडे कोथिंबीर, आलं, लसूण आणि थोडासा कढीपत्ता, एक हिरवी मिरची हे थोडं मी बारीक करून घेतलेलं आहे, तर हे घालते आता. ह्याने टेस्ट अप्रतिम येते. 1 चमचाभर आपल्याला घालायचं आहे, तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही 2 चमचे पण घालू शकता. तर मी सुद्धा इकडे 1-1.5 चमचाच केलेलं आहे हे, तर हे सगळंच घालते. आणि कांदा टमाटर याच्याबरोबर छानसं पहिला परतून घेते.
आणि मालवणी मसाला जो आपला आहे तो, कश्मीरी लाल तिखट कलरसाठी, हळद आणि मीठ घेतलेलं आहे मी आणि गरम मसाला घेतलेला आहे, एक एक चमचा घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे, कश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, मालवणी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला आणि हळद आणि मीठ घेतलेलं आहे. हे आता आपल्याला काय करायचं आहे, एकत्रच टाकायचं आहे आणि छानसं परतून घ्यायचं. काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ना त्याने काय होतं, कलर छान येतो. छान बघा आपलं परतून झालेलं आहे. आपल्याला अजिबात करपवायचं नाही आहे, हलकं हलकं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, चिंचेचा जो कोळ आहे ना तर तो घालायचा आहे. तर आपल्याला हे बोंबीलचं जे कालवण बनवायचं आहे ना तर आपल्याला ते चिंचेच्या कोळामध्येच बनवायचं आहे. तर चिंच मी गरम पाण्यात भिजत ठेवली होती. आता थोडे चोळल्यानंतर काय होईल, त्याच्या बिया निघून जातील आणि असं हाताने जरी आपण गाळलं तरी काही हरकत नाही. परत एकदा आपण पाणी घालून परत एकदा असं आपण गाळून काढूया. चिंचेचा आंबट कोळ जो आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा थोडं पाणी घालायचं आहे. बघा तरी किती सुंदर आलेली आहे. बोंबील जे आहेत ना त्या बोंबिलीला आपण काही लावलेलं नाही, लिंबू वगैरे असं काही लावलेलं नाही, कारण आपण आता इकडे चिंचेचा कोळ वापरलेला आहे. तर परत आपल्याला एक्स्ट्रा लिंबू वापरायची अजिबात गरज नाही आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर जरा मी इकडे गरम पाणीच घालते. आणि तर्री पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेली आहे. आता तरीला आपल्या जरा चांगला उकळ येऊ दे. आणि बोंबील जे आहेत ते स्वच्छ धुवून त्याचे मी दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तर बघा छानशी उकळी आलेली आहे, तरीसुद्धा अप्रतिम आलेली आहे. आणि आंबटसाठी आपण टमाटर आणि चिंचेचा कोळ घातलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, जे बोंबीलचे तुकडे आहेत तर ते आपल्याला आता घालायचे आहेत. उकळी येऊन आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण काय करूया, बोंबीलचे तुकडे घालूया. एक 5 बोंबील घेतलेले आहेत, त्याचे तुकडे करून 10 झालेले आहेत. ते दोन दोनच तुकडे केलेले आहेत मी.
अशा पद्धतीनं अगदी साध्या सोप्या पद्धतीचं जे कालवण आहे ना, बोंबीलचं कालवण खूप सुंदर लागतं. गरमागरम भाताबरोबर किंवा भाकरी चपातीबरोबर छान लागतं. आता आपल्याला 2-4 मिनटं वाट बघायची आहे, कारण बोंबीलसुद्धा थोडे शिजले पाहिजेत आणि रश्श्याचा वास चांगला येतो आहे. मस्त आपलं कालवण झालेलं आहे. तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बनवून पहा. तर थोडीशी आता याच्यावरती मी कोथिंबीर घातलेली आहे. तर आपलं बोंबीलचं कालवण जे आहे ते अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेलं आहे. खूप सुंदर वास सुटलेला आहे आणि तरी वगैरे सुद्धा छान आलेली आहे. मी तर आता इकडे ज्वारीच्या भाकरी बनवलेत. तर ज्वारीच्या भाकरीबरोबर आता आम्ही आणि भात बनवला आहे, तर त्याच्याबरोबर थोडी कोशिंबीर करणार आणि मग आता आम्ही जेवायला बसणार. तुम्हाला नक्की आवडलं असेल ना, तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून पहा. चला तर मग काळजी घ्या. Bye bye.